Star 24 Fast न्यूजच्या कार्यालयामध्ये बाप्पांच्या आरतीसाठी रोज विविध क्षेत्रातील मान्यवर हजेरी लावताय. आज बाप्पांच्या आरतीसाठी डॉक्टर सयाजीराव गायकवाड, ज्यांचं वैद्यकीय क्षेत्राबरोबरच राजकीय, सामाजिक तसेच शैक्षणिक क्षेत्रातही मोठं योगदान आहे. चांदवड विधानसभेचे माजी आमदार नाका गायकवाड यांचे चिरंजीव मराठा विद्या प्रसारक समाजाच्या संचालकपदी सलग चौथ्यांदा निवडून आले. त्याचबरोबर वैद्यकीय शैक्षणिक कामानंतर राजकीय क्षेत्रातही शेतकऱ्यांच्या महत्त्वाच्या पाण्याच्या प्रश्नासाठी चांदवड विधानसभेच्या उमेदवारीसाठी ते इच्छुक आहेत. बाप्पांच्या आरतीवेळी त्यांनी यावेळी मुलाखतीच्या माध्यमातून आपण मतदारसंघात कोणती कामं करणार आहोत यावर एक प्रकाश झोत टाकलाय. Star 24 Fast न्यूजच्या कार्यालयामध्ये आज बाप्पांच्या आरतीसाठी आलेले आहेत डॉक्टर सयाजीराव गायकवाड, जे चांदवड विधानसभेतून आता नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी उमेदवारीच्या रिंगणात उतरत आहेत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून ते उमेदवारी करणार आहेत. सर, खूप खूप स्वागत तुमचं. आपण आज बाप्पांच्या आरतीला आलेला आहात.
नमस्कार.
चांदवड विधानसभेचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही आता डॉक्टरी म्हणजे वैद्यकीय क्षेत्राबरोबरच राजकीय क्षेत्रातही उतरताय. काय सांगाल, मतदारसंघासाठी काय करण्याची इच्छा आहे?
प्रामुख्याने चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघ जो आहे, या विधानसभा मतदारसंघामध्ये प्रामुख्याने जो प्रश्न आहे तो पाणी प्रश्न आहे. आमचा मतदारसंघ हा सातत्याने दुष्काळाच्या छायेमध्ये आलेला आहे. 2009 साली या मतदारसंघाची पुनर्रचना झाली आणि चांदवड तालुका आणि देवळा तालुका मिळून हा मतदारसंघ अस्तित्वात आला. गेल्या 15 वर्षापासून या मतदारसंघामध्ये फार अवहेलना या ठिकाणी चालू आहे. 1980 साली तत्कालीन आमदार डॉक्टर नाका गायकवाड यांनी त्या ठिकाणी चांदवड तालुक्याकरता विशेषतः करून पुणेगाव धरणाची निर्मिती त्या ठिकाणी केली आणि पुणेगाव धरणाच्या माध्यमातून ह्या तालुक्याला पाणी मिळेल असा प्रकल्प त्यांनी त्यांच्या काळात आणला. पुढे कालांतराने त्यांना त्या ठिकाणी अपयश आलं, परंतु त्यानंतर आजपर्यंत ह्या मतदारसंघामध्ये पाण्याकरता कुठलं असं भरीव असं कार्य या ठिकाणी झालेलं नाही. मध्यंतरीच्या काळात हत्यार नावाचा जो प्रकल्प राजनेरवाडी डोंगराच्या पायथ्याशी जो प्रकल्प आहे परसुरी नदीवरती, हा प्रकल्प मध्यंतरी त्याची चर्चा झाली, परंतु नंतरच्या अलीकडच्या काळात गेल्या 2-3 टर्ममध्ये जे काही लोकप्रतिनिधी होऊन त्या ठिकाणी गेले त्यांनी त्या प्रकल्पावर कुठलं असं ठोस काम या ठिकाणी केलं नाही, त्यामुळे तो प्रकल्प त्या ठिकाणी गुंडाळला गेला. त्यामुळे सतत हा दुष्काळ छायेत असणारा पाण्याच्या प्रतिष्ठा असणारा मतदारसंघ कायम होरपळला गेलेला आहे. अलीकडच्या 10 वर्षामध्ये जे भारतीय जनता पक्षाचे लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी काम करतात त्यांनी रेग्युलर जे कामं असतात, रस्ते, कॉन्क्रीटीकरण, पेवर ब्लॉक, समाज मंदिर याच्या व्यतिरिक्त कुठलं असं भरीव काम त्यांनी त्या ठिकाणी केलं नाही. पूर्वी डॉक्टर गायकवाडांच्या काळामध्ये चांदवड इथे ग्रामीण रुग्णालय, पुणेगाव धरण, ITI असे मोठे कामं त्या ठिकाणी झाली. त्यानंतर नाव घेणार कुठलाही कार्यक्रम त्या ठिकाणी काम त्या ठिकाणी झालेलं नाही. आणि म्हणून अलीकडे चांदवड तालुक्यातील जनता या ठिकाणी अशा एका व्यक्तिमत्वाकडे बघते का जेणेकरून ती व्यक्ती त्या तालुक्याला जनतेला पिण्याच्या पाण्यासाठी असेल, शेतीच्या पाण्यासाठी, सिंचनासाठी असेल, काही भरीव काम करू शकेल अशा नेतृत्वाच्या शोधामध्ये त्या ठिकाणची ती जनता आहे.
महाविकास आघाडीकडून काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या तीनही पक्षांचे उमेदवार इच्छुक आहे. मग आपल्याला उमेदवारी नक्की मिळेल याची खात्री आहे आपल्याला?
मला उमेदवारी नक्की मिळण्याचं कारण असं आहे, 1980 साली ह्या मतदारसंघामधून काँग्रेस आयच्या तिकिटावरती डॉक्टर नाका गायकवाड निवडून आले. त्याच्यानंतर सतत 1985, 1990, 1995, 1999, 2014, 2019 सतत 6 वेळेला काँग्रेस आयचा उमेदवार त्या ठिकाणी पराभूत होत आलेला आहे. ह्या मतदारसंघामध्ये काँग्रेस आयची वोट बँक त्या ठिकाणी राहिली नाही. याच्या उलट 1999 आणि 2004 या दोन्ही टर्ममध्ये शरद पवारांना मानणारा मतदार उमेदवार त्या ठिकाणी निवडून आले आहे. 1999ला राष्ट्रवादी स्थापना झाली तेव्हा कोतवाल आणि 2004 साली राष्ट्रवादीच्या निशाणीवरती उत्तम भराळे निवडून आले. अलीकडे हा मतदारसंघ शरद पवारांना मतदारसंघ या ठिकाणी आहे. काँग्रेसला मानणारा मतदारसंघ मतदार त्या ठिकाणी आता राहिला नाही. म्हणून आम्हाला अशी अपेक्षा आहे की हा मतदारसंघ जर शरद पवार यांच्या पक्षाला मिळाला तर नक्कीच त्या ठिकाणी विजयाची अपेक्षा आम्हाला त्या ठिकाणी आहे.
शरद पवार साहेबांनी कांदा प्रश्नावर जी आंदोलनं केली, चांदवडला अगदी रस्त्यावर उतरून त्यांनी या वयातही शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी कांद्याला निर्यात कर जो लादला होता तो कमी करण्यासाठी अगदी त्यांनी उन्हातान्हात रस्त्यावर बसून हे आंदोलन केलेलं आहे. आणि नक्कीच याचा फायदा तुम्हाला होऊ शकतो की चांदवडची जी जनता आहे, शेतकरी आहे, पाण्याचा प्रश्न असेल किंवा शेतकरी बहुल भाग असल्यामुळे शेतकरी नक्कीच शरद पवार साहेबांच्या उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील अशी आपणही आशा व्यक्त करूया. आणि सर, आपण वेळात वेळ काढून आलात त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
धन्यवाद.
Star 24 Fast News साठी जयश्री धात्रक सह गौरव पाटील, नाशिक.